नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. Akkalkot Swami Samarth Maharaj किती कृपाळू आहेत हे ज्यांनी कर्दळीवन पाहिलं आणि तिथं त्रास सोसला त्यांच्याही लक्षात येईल. ते कबूल करणार नाहीत, परंतु सत्य हे तर सांगायलाच पाहिजे. स्वामी समर्थ महाराज भारत भ्रमण करून अक्कलकोटला जवळजवळ एकवीस वर्षाचं वास्तव्य केलं. आपल्या नामस्मरणाने <clears throat> भक्तांना कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा आणि कलियुगाच्या या झंझाटामध्ये, त्रासामध्ये त्यांना सुख, शांती, समाधान प्राप्त व्हावं हा स्वामी समर्थांचा हेतू होता आणि आजही आहे. कर्दळीवन जिथं स्वामी नाहीत तिथं लोक जाऊ लागले. तिथं महिला भगिनींना खूप त्रास झाला, अनेकांचे पैसे खर्च झाले, पण काडी मात्र देखील स्वामींची कृपा होऊ शकली नाही. आणि जथ्थेच्या जथ्थे ग्रुपच्या ग्रुप जाऊ लागले आणि कदाचित स्वामी समर्थांना वाटलं असेल की यांचं प्रारब्ध म्हणजेच कर्दळीवन आहे, परंतु हे मला भेटण्यासाठी येत आहेत, तर यांचं प्रारब्ध कमी करायला पाहिजे. म्हणून महाराजांनी ते कर्दळीवन बंद पाडण्याचा विचार केला असावा आणि मला ती बुद्धी झाली. मी कर्दळीवनात जाऊन आलो. सर्व सोयी गैरसोयी त्रास पाहिल्यानंतर खूप वाईट वाटलं की अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराज एकवीस वर्ष होते आणि इथून पुढं कलियुग संपेपर्यंत ते भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी वटवृक्ष मठात आहेत. म्हणून मी कर्दळीवनाचा प्रचार सुरू केला की कर्दळीवनामध्ये स्वामी समर्थ प्रगटले नाहीत. गुरुचरित्राचा आधार घेऊन सांगितलं, गुरु लीलामृताचा आधार घेऊन सांगितलं की हे खरं नाही. हळूहळू सर्वांना ते पटलं आणि हळूहळू आता कायमस्वरूपी यात्रा बंद झाली. जर आज कर्दळीवन सुरू असलं असतं तर भाविकांच्या यातना एवढ्या वाढल्या असत्या की आपल्यापर्यंत त्या पोचल्याही नसत्या, कारण बातमी नाही, मोबाईलला रेंज नाही, सकाळी बाथरूमची अडचण, रात्री झोप नाही, त्या गुहेमध्ये सगळी चिलटं, डास, कोळी, पूर्ण अंधार, सकाळी थोडं उजाडल्याशिवाय वर येऊन बाथरूमला वगैरे जाता येत नव्हतं. अतिशय यातना. म्हणजे ज्याने यात्रा केली त्याने खरं म्हणजे स्वामींना स्मरून कबूल करायला पाहिजे की स्वामी, आम्ही त्रास सहन केला, इतरांना त्रास होऊ नये म्हणून आपण जी दखल घेतली खरोखरच खरोखरच ती कृपामय आहे.
आज केव्हा काही गोष्टी आठवतात त्या कर्दळी वनातल्या, तेव्हा घाम फुटतो की स्वामी महाराज अक्कलकोटला असताना तिथं जायचं कारण काय. पण योग्य वेळी कर्दळीवन बंद पडलं आणि श्रीपाद श्री वल्लभां नृसिंह सरस्वती महाराज आणि अक्कलकोट स्वामी महाराज यांच्या कृपेने म्हणा मला काही गोष्टी भाविकांना सांगता आल्या आणि अनेकांचं मतपरिवर्तन झालं आणि आता हल्ली कोणी कर्दळीवनात जात नाही. जर कर्दळीवन खरोखर चालू आलं असतं तर किती लोकांना यातना भोगाव्या लागल्या असत्या. पण स्वामी समर्थ कृपाळू, <clears throat> त्यांनी ते कर्दळीवनच बंद पडण्याच्या दृष्टीने मला आशीर्वादात्मक जाण्यास सांगितलं. मी गेलो आणि जे घडलं ते आपण वाचतोच. आताही काही लोक कबूल करतात, पण योग्य वेळ झालं त्याचा मला अभिमान आहे की स्वामी समर्थ म्हणजेच साक्षात परमेश्वर, साक्षात ब्रह्मांड नायक भक्तावर अतिशय प्रेम करतात. त्याच्यानंतर मग काहींनी वादविवाद घातले, ते आता गप्प बसले. मध्ये आधी एखादा उठतो आणि मग विनाकारण वितंड वाद घालतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे. पण त्याचे तरी एक दोन गोष्टी मात्र मी <clears throat> सांगणार आहे. ज्यावेळी मी कर्दळी वनात निघालो, अत्यंत दुर्गम्य भाग, डोंगर नव्हे तो चढावच होता. तो चढणं साधं काम नाही. पाणी संपल्यानंतर अडचण, खाऊ संपल्यानंतर अडचण, लोक पुण्य मिळतात म्हणून इकडं तिकडं वाटेमध्ये एका दगडाला नारळ हार पेढे वाहून ते पाऊल असल्याचं लोकांना दाखवण्याचा प्रयत्न. पण स्वामी महाराजांनी कमाल केली आणि आपल्या भक्तांना वाचवलं. त्यामुळे स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करायला पाहिजे. जेव्हा मी एका ग्रुपबरोबर गेलो तेव्हा आमच्याबरोबर साधारण पंच्याहत्तर वयाच्या एक महिला होत्या. एक सुरुवातीला ते तीस पस्तीस मिनटं चालले असतील आणि त्यांना भोवळ आली आणि त्या तिथं पडल्या. काही लोक पुढे निघून गेले होते. त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा किंवा दोन नातेवाईक असावेत. लोक घाबरून गेले. खाली यावं तर माणसं मिळत नाहीत, वर घेऊन जावं तरी माणसं नाहीत. दरम्यान एक दोन तिथं काम करणाऱ्या व्यक्ती त्या डोंगरावर आल्या. तेव्हा मोबाईल नव्हता आणि त्यांनी सांगितलं की पुन्हा जर आम्हाला खाली न्यायचं असेल त्या व्यक्तीला तर आम्हाला पंधरा हजार रुपये द्या. पैशाची अडचण, इकडून तिकडून गोळा करून त्यांना पंधरा हजार रुपये दिले आणि त्या आजीबाईंना त्यांनी खाली आणलं. नाहीतर ते म्हटले की आम्ही पंधरा हजाराच्या खाली एक रुपया पण घेणार नाही, नाहीतर आम्ही आमचं सोडून निघून जातो, पुन्हा आम्हाला यायला वेळ नाही. जर ते पंधरा हजार दिले नसते तर काय झालं असतं बरं वाईट, याचा विचार भाविकांनी करायला पाहिजे.
म्हणून थोडक्यात सांगणंच एवढं की महाराजांनी, स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना घोर प्रारब्धातून वाचवलेलं आहे. म्हणजेच कर्दळीवन बंद पडलेलं आहे. अक्कलकोटला महाराज आहेत, सर्वत्र महाराज आहेत. तेव्हा स्वामींची उपासना करण्याचा प्रयत्न करावा. उपासना करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत. कोणतीही अवघड यात्रा केल्यानंतर पुण्य मिळत नाही. अवघड यात्रा करण्यापेक्षा तुम्हीच चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, चांगलं आचरण करा आणि समोरच्याला आनंद देण्याचा प्रयत्न करा. सतत पौर्णिमा, एखादा सण गाठून देवाच्या दारात जाऊन धावपळ करणे, काही न करता परत येणे म्हणजे वेळेचा अपव्यय आणि पैशाचा खर्च, हे स्वामींना सुद्धा आवडणार नाही. स्वामी तुमच्या घरात आहेत, नसतील तर स्वामींना बोलून आणण्याची आणि तुमच्या घरामध्ये थांबून ठेवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. म्हणून गुरुचरित्रात सांगितलं आहे, तुम्ही नामस्मरण करा, प्रत्यक्ष परमेश्वर तुमच्याकडे येईल. आणि प्रत्यक्ष परमेश्वराला तुमचं आणायचं असेल तर सतत नामस्मरण करा आणि परमेश्वर आल्यानंतर त्याच्यावर प्रेम करून त्याची उपासना करून तुमच्या घरात थांबवून ठेवा. नमस्कार.